पैसा आणि घराणेशाहीमुळे देशाचे वाटोळे होत आहे. प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांचे प्रतिपादन. डॉक्टर अच्युत माने यांच्या निवासस्थानी कल्लोळीकर यांची सदिच्छा भेट. पैसा आणि घराणेशाहीमुळे देशाचे वाटोळे होत आहे. निपाणी हे चळवळीचे केंद्र असूनही बारा शेतकऱ्यांच्या हुतात्म्यांकडे सरकारचे दुर्लक्ष झाले आहे. राजकीय पक्ष भांडवलशाही आणि जातीयतेमध्ये विभागले आहेत. सर्वसामान्य नागरिक शेतकऱ्यांची जाण असलेल्या कल्लोळीकर यांच्यासारख्या व्यक्तीला संसदेत पाठवणे गरजेचे आहे, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी दिली. ते चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळीकर यांनी डॉक्टर अच्युत माने यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. पुढे बोलताना डॉक्टर माने म्हणाले, निपाणी शहर हे चळवळीचे केंद्र आहे. कल्लोळीकर यांना विविध दलित संघ समूहाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांना निपाणी परिसरातून चळवळीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्याकडून प्रचंड बळ मिळणार असल्याचे सांगितले. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगत होते की विद्वान माणसाने राजकारणात येणे गरजेचे असून यामुळे देश पातळीवर परिवर्तन होण्यास मदत होत असल्याचे सांगितले.
आणि दोष म्हणजे ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि ज्यांच्याकडे घराण्याची प्रतिष्ठा आहे अशीच माणसं राजकारणामध्ये पुढे जातात. सामान्य माणूस जो आहे, सामान्य कार्यकर्ता जो आहे त्याला इथे कोण विचारतच नाही, त्यांना फक्त गृहीत धरतात. आणि गृहीत धरल्यामुळेच या देशाचं वाटोळ व्हायला लागलं. गेल्या साठ वर्षामध्ये, सत्तर वर्षामध्ये इतक्या मुवमेंट्स निपाणीमध्ये झाल्या. बाबासाहेबांचा आता पुतळा आम्ही बघितला, आम्ही उभा केला, तो चळवळीतून उभा केला, स्मृतिस्तंभ उभा केलाय. आता आणि स्मारकाचं काम सुरू आहे. म्हणजे चळवळी एवढ्या झाल्या, तीनदा इथं बाबासाहेब आले. म्हणजे एवढी ही चळवळीची भूमी असून सुद्धा इथं परिवर्तनाच्या लढाया जाऊन सुद्धा आम्हाला न्याय असा देणारा माणूस भेटलाच नाही. ही ही आमची शोकांतिका होती. हे आता ही शेतकरी संघटने लोक आहेत. देशामध्ये असा इतिहास झालाय का, तेरा बळी गोळीबारामध्ये फक्त निपाणी शेतकऱ्यांची गेले, तेरा हुतात्मे झाले. अहो एखादा हुतात्मा झाला तर लोक फक्त राजकारण करतात. हा, आमचे तेरा बळी गेले, शेतकऱ्यांचे बळी गेले, तरी शेतकऱ्यांच्या हिताकडे कोणी लक्ष दिलं नाही. मग आज प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, दलितांचे प्रश्न आहेत, बहुजनांचे प्रश्न आहेत. आणि प्रत्येक संघटना आपापला एक इश्यू घेऊन, आपापला झेंडा घेऊन काम करायला लागलेले आहे. या सगळ्या जर संघटना एकत्र आल्या आणि बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिला आहे त्याचं जर योग्य आपण पालन केलं, बाबासाहेब म्हणायचे एक मत आणि एक मूल्य. आणि बाबासाहेब दुसरं काय म्हणायचे की विद्वान माणसं राजकारणात आली पाहिजे. तुम्ही राजकारण करा, परंतु विद्वानांचं, सुशिक्षितांचं आणि कार्यकर्त्यांना पुढे नेणार राजकारण करा. आपण काय करतो, एखादा शिक्का मारला की बाबा हा कुणाचा, हा या घराण्याचा, हा कुणाचा, या पक्षाचा. पक्षसुद्धा आमच्या देशातले या भांडवलशाही आणि जातीवर याच्यामध्ये विभागले गेलेले आहे. आम्ही असतो. आणि तामिळनाडू सरकारमध्ये यांनी काम केलेलं आहे, केंद्र सरकारमध्ये काम केलेलं आहे. एक आपल्या समाजातला I A S माणूस, ही काय साधी गोष्ट आहे काय?
आणि बाबासाहेब म्हणायचे की राजकारणामध्ये सुशिक्षितांनी आलं पाहिजे, राजकारणामध्ये विद्वान माणसं आली पाहिजेत, नाहीतर राजकारण म्हणजे नुसता बाजार होतो. संसद म्हणजे बाजार नाही. संसद हे असं एक व्यासपीठ आहे की ज्या व्यासपीठावर देशातल्या प्रश्नांची चर्चा व्हावी. तेव्हा असा माणूस हा आपोआपच आमच्या निपाणी मतदारसंघाला मिळालेला आहे. एक फार विद्वान माणूस, ज्यांना एक सामाजिक भान आहे, असा माणूस जर आमच्या या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्यूशनमध्ये मिळत असेल तर सगळ्यांचं खरं म्हणजे सगळ्या देशातल्या आणि समाजातल्या सुशिक्षितांनी हा विचार केला पाहिजे की अशी मध्ये काय झालं की मनमोहन सिंग एकदा पुण्याला आले होते आणि ती शेतकरी संघटनेची चर्चा होती आणि त्यांना विचारलं एकाने की तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न का सोडवत नाही? एवढे आता एक वर्ष शेतकरी आंदोलन केलं, तुम्ही त्यांना शेतकऱ्यांना एक वर्षानंतर उठवलं आणि ऐंशी टक्के हा देश शेतकऱ्यांचा आहे. तर मनमोहन सिंग असं काय म्हणाले त्यावेळेला माहिती आहे की तुम्ही ना वीस खासदार असे पाठवा की ज्यांना प्रश्नांचा अभ्यास आहे. मनमोहन सिंग म्हणाले होते, अभ्यासाचे माणसं पाठवा ना, काय नुसतं हात वर करणारी माणसं पाठवा पाहिजेत. तेव्हा अभ्यास ज्याला आहे अशी माणसं संस्थेमध्ये जाणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही यावेळेला कल्लोळीकर साहेबांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, ते काम करतील आणि त्यांना चांगल्या मताने आपण विजयी करूया. आज रॅलीमध्ये सुद्धा सगळे समावेश झाले, उन्हातान्हामध्ये सुद्धा अगदी एवढ्या मोठ्या संख्येनं आले. तेव्हा मी त्यांचं केवळ स्वागत करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आता इथं बोलावले होतो. बाकी काही नाही.
या भेटीप्रसंगी हिटलर माळगे, बाळासाहेब थोरात, अमित शिंदे, बबन भोसले, बाबुराव माने, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष, रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष यांच्यासह आंबेडकरी चळवळीमध्ये कार्य करणारे युवक उपस्थित होते.